झालं सुरू. नमस्कार. आज आपल्या चप चपराकच्या कार्यालयामध्ये श्री बी आर हळूर असं एक अत्यंत हरहुन्नरी व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे.
नमस्कार.
त्यांचा आपल्याला थोडक्यात परिचय करून द्यायचा आहे. गणितातल्या खूप गमती जमती ते करू शकतात. म्हणजे उदाहरण आठ हजारपर्यंतचे पाढे क्षणार्धात त्यात सांगू शकतात कुठल्याही आकड्याचा. अनेक आकडे म्हणजे वर्ग, घन हेही सांगू शकतात दोनशे तिसापर्यंत वर्ग.
दोनशे तिसापर्यंत वर्ग कुठलाही सांगू शकतो.
याहीपेक्षा आणखी गमतीची गोष्ट म्हणजे कोणत्याही तारखेचा त्यावेळी असलेला वार, तुमची जन्मतारीख त्यांना सांगा, हां, तर ते त्यावेळेचा वारही सांगता येतात.
एक किंवा दोन सेकंद.
तर आता थोडक्यात आपण सुरुवात करूया. बरं, दुसरं महत्त्वाचं असं आहे की हे सगळं करणारी ही व्यक्ती हे गणिताचे शिक्षक, प्राध्यापक वगैरे आहेत असंही नाही. कुठेतरी काही माणसं अशी थोडी जिनियस असतात, विचार करणारे असतात, त्यांनी स्वतः काही असे फॉर्म्युले शोधून काढलेले आहेत. हे त्यांचं आहे ते स्वतःचं आहे हे नक्की, कारण हे नुसतं शिकून येत नाही.
हो.
कारण फॉर्म्युला असलं तरी ते जे कॅल्क्युलेशन डोक्यात झटपट करतात, मला तर वाटतं ज्या डोळ्यापुढे असा एक अदृश्य स्क्रीन येतो की झटकन तिथं काय दिसतं त्यांना. हां, तर आठ हजार दोनशे वर्ग, हां, आपण सुरुवात करूया, वर्गापासून करूया.
तुम्ही दोनशे तिसापर्यंत मला वर्ग तोंडपाठ आहेत. आपण सुरुवात वर्गापासून
ठीक आहे. कुठला घेत आहे तरी?
कुठलाही दोनशे तिसापर्यंत तुम्ही कुठलाही सांगा ना.
अच्छा, एकशे पस्तीस
एकशे पस्तीस गुणले एकशे पस्तीस, one eight two two five.
पस्तीस हां, correct, one eight two two five. अजून एखादा समजा एकशे अठ्ठ्याहत्तर.
एकशे अठ्ठ्याहत्तर गुणिले एकशे अठ्ठ्याहत्तर तुम्हाला पाहिजे.
हां हां,
It will be three one six eight four.
Correct. आणखी एक त्र्याहत्तर, नुसते त्र्याहत्तर,
नुसतं त्र्याहत्तर, five three two nine.
Five three two. कॅल्क्युलेटरला वेळ लागतो, म्हणजे मला टाईप करून उत्तर बघायला, त्याच्यात त्यांचं उत्तर तयार असतं. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे माणसाचा मेंदू हा संगणकापेक्षा जास्त जलद गतीने काम करतो, याचं एक जिथं जागतं उदाहरण. तर तुम्ही सर जन्मतारखेवरूनही तुम्ही वार सांगू शकतो.
वार सांगू शकतो. हो,
आता माझी जन्मतारीख देतो, तेरा जानेवारी एकोणीसशे चौपन्न.
सांगा ना. बुधवार आहे.
अगदी बरोबर आहे. पत्रिकेत माझ्या तो वार लिहिलेला आहे. अजून कोणाची?
स विचारा ना कुठलंही.
हां, ठीक आहे.
पंधरा ऑगस्ट विचारा.
हां, किंवा माझ्या नातीची विचारू, पण ती दोन हजार चौदामधली.
हो चालेल ना.
हां, तीस सव्वीस मार मे दोन सव्वीस मे दोन हजार चौदा चौदा.
सव्वीस हां दोन हजार चौदा सोमवार.
राईट.
हां, ज्या खात्रीशीर माहिती आहेत मला वार तेच तारखा विचारायला पाहिजेत, म्हणजे पूर्णपणे हे होतं.
हो, ते बरोबर आहे की नाही तुम्हाला कळेल.
पण तुम्ही आज आठ हजारपर्यंतचे पाढे म्हणजे दहापर्यंत गुणाकार थोडक्यात हे सांगू शकता.
हां, हो,
त्याची आपण थोडी झलक घेऊया.
घ्या.
पुन्हा तीन हजार आठशे पंच्याण्णव गुणिले आठ
तीन हजार आठशे पंच्याण्णव गुणिले आठ.
गुणिले आठ
ओके, तीन हजार आठशे पंच्याण्णव गुणिले आठ, तीनशे अकरा साठ.
आठ अगदी बरोबर, तीनशे अकरा साठ. चार हजार नऊशे पस्तीस गुणिले तीन.
चार हजार हां नऊशे पस्तीस गुणिले तीन, one four eight zero five.
Yes. अजून एखादी घेऊ. म्हणजे आता <laughs> यांचा जो काही फॉर्म्युला आहे तो परफेक्ट आहे हे आता समजतं. अजून एखादा आकडा घेऊ.
नाही, ही ह्याच्यामध्ये कुठला फॉर्म्युला मी वापरत नाही.
हां
हे सरळ पाढे आहेत आणि हे पाढे कसे करायचे याचं गमकही मी तुम्हाला सांगतो.
हां, याचा गमक आहे. हां, तेच ते.
म्हणजे सग हे फक्त माझ्याकरता, मी माझ्याकडे ठेवून घेत नाही, मी सांगतो हे कसं करायचं ते सकळ जन.
हां हां, म्हणजे शहाणे करून सोडावे सकळ जन. हां <laughs>
आता उदाहरणार्थ तुम्ही मला विचारलं चार हजार नऊशे पस्तीस, बा आता चार हजार नऊशे पस्तीस मला, पण यामध्ये मी असा सल्ला देईन की प्रत्येकाला हे जर ॲक्वायर करायचं असेल, म्हणजे हे ज्ञान संपादन करायचं असेल तर शंभरपर्यंत पाढे मात्र तोंडपाठ पाहिजेतच.
हां, अरे अवघड आहे बरं का आता लोकांचं पुढच्या पिढीकडे, कारण आता आपल्याला काय झालंय.
नाही नाही, याचं याचं कारण असं मी तुम्हाला सांगतो, हे जे पुढचे आकडे आहेत ते त्याच्या मल्टिपल्स आहेत, त्यामुळे शंभरपर्यंत पाढे जर तुम्हाला आले तर पुढचे काही हरक यायला काही हरकत नाही असं.
<laughs> हां हां हां, त्याचा बेस आहे. हां, आता कसं आहे, आत्ता शिक्षण पद्धती म्हणजे आपल्या वेळच्या पाढ्याची मर्यादा म्हणजे तीस, तीसच्या पुढे पाढे कुठे शाळेत शिकवले नाहीत आणि जे ते तेही पाठ झाले नाहीत.
हां, आता तुम्ही म्हणाल की कॅल्क्युलेटर आहे, हे आहे, ते आहे, त्यामुळं आता पाढ्याची काय जरुरी आहे हो?
हां हां, गरज हां हां,
नाही. तर पाढे आपण आता अगदी आवाजाच्या वेगानं उडणारे विमानं आहेत, शंभर दोनशे किलोमीटर प्रति घंटा किंवा प्रति तास म्हणूया आपण धावणाऱ्या मोटर कार्स आहेत.
अच्छा, हां
कशाला पाहिजे मग मॅरेथॉन रेस कशा करता ठेवली आहे? एक माणसाचं माणसाची जी एबिलिटी ज्याला म्हणतात ती
हां, लोक पुढे आली पाहिजे. हां, करेक्ट.
दाखवण्याकरता ते या शर्यती किंवा किंवा ह्या रेसेस त्या तयार होतात.
हां हां, म्हणजे आता या गोष्टीत कसा अकॅडमिक इंटरेस्ट राहिलेला आहे.
ह्या गोष्टी त्याच्या माणसाच्या मेंदूची जी क्षमता आहे त्यातनं ती कळते, त्यात आकड्यांना महत्त्व नाही.
<chuckles> हां. बरोबर आहे. करेक्ट. हां.
आता तुम्ही मला एक साधं उदाहरण घेऊया आपण, फार मोठं नको. सतराशे हे ब्याण् सतराशे ब्याण्णव गुणिले आठ किती?
हं.
हे करण्याकरता आपण काय करावं, सतराचा पाढा यायला पाहिजे.
बरोबर आहे. हां.
आपल्याला शंभरपर्यंत येतात पाढे, हे आता आपण गृहीत धरले.
गृहीत धरूया. हां.
सतराशे ब्याण्णव गुणिले आठ, सतरा आठ एकशे छत्तीस.
हं. ओके. हां.
मग सतराशे हे त्याच्यावर दोन शून्य द्या,
हां. बरोबर. तेरा सहाशे.
म्हणजे तेरा हजार सहाशे झाले.
राईट. हां.
आता ब्याण्णव आपल्याला शंभरपर्यंत पाढे तोंड पाठ आहेत, मग ब्याण्णव आठ सातशे छत्तीस, ते सातशे छत्तीस त्याच्यात मिळवून टाका.
हां. हां. त्याच्यात मिळवा. काय कसं वाटतं ऐकायला श्रोते हो? तर तीस पर्यंत पाढे पाठ करायची मारामार आपली.
मग ह्यामुळं हो, हां, म्हणजे असं बायफर्केशन करून
<chuckles> अति अवस्था. <laughs> हां. मग त्याच्यामागे लॉजिक आहे. हां, हां.
हां लॉजिक आहे, हे एवढं मात्र यायला पाहिजे, त्याशिवाय पुढं जा जाता येत नाही तुम्हाला.
हां. अच्छा. पण हे जर या
तर सतराशे आणि ब्याण्णव असे दोन भाग करायचे. सतराशे म्हणजे शं सतराशे हे सतरा गुणिले शंभर, शंभरपर्यंत माहिती, त्याच्यावर दोन शून्य दिले की सतरा सतराशे हे होतात.
माहिती सत सतराशे
आणि ब्याण्णव आपल्या स शंभरपर्यंत पाढे तोंड पाठ आहेत, त्यामुळे ब्याण्णव अठ्ठ सातशे छत्तीस माहिती आहे आपल्याला. मग सतराशे अधिक सातशे छत्तीस करून टाका, बस,
बरं सोपं आहे.
म्हणजे चोवीसशे छत्तीस.
<laughs> येस. पण ते तुम्ही
हे आणि माझी पद्धत जी आहे ती हीच आहे, परंतु ती जरा जास्त वेगात करतो मी.
याचे काही हां. अच्छा. हां. हां, एक तेच महत्त्वाचं आहे.
प्रॅक्टिसमुळं मला जास्त त्याचा वेग आहे आणि त्यामुळं समोरचा जो समोरची व्यक्ती तिला आश्चर्य वाटते.
हां, तो महत्त्वाचा आहे. हां.
आश्चर्य वाटण्याजोगं काहीच नाही ह्याच्यात, तुम्ही देखील ते करू शकता.
आहे ते सरळ कॅल्क्युलेशन आहे.
पण वर्ग आणि वर्गमूळ जे आहेत ते मात्र तोंडपाठ आहेत.
पण वर वर जे आहे. हां. ओके. हां.
त्याला आणखी एक बेस सांगतो तुम्हाला.
हां, हां.
काही वेळेला काय होतंय की आपल्याला काय, मी मगा तुम्ही एक प्रश्न विचारला त्र्याहत्तर पंच्याण्णवचे काय वैशिष्ट्य काय आहे म्हणून, किंवा मी म्हणालो मला माहिती आहे वर्ग मला दोनशे तीसापर्यंत माहिती आहेत, त्यामुळं त्र्याहत्तर शहाण्णव हा शहाऐंशीचा वर्ग आहे.
हां, काहीतरी होतं. हां. हां. राईट. हां. हं.
अच्छा, हां. हे
मग शहाऐंशी स्क्वेअर्ड, आपल्याला एक फॉर्म्युला आहे अल्जिब्रामध्ये की A squared minus B squared is equal to A plus B into A minus B.
हं. हां. हां.
मग शहा ह्याच्यामध्ये शहाऐंशी त्र्याहत्तर पंच्याण्णव म्हणजे त्र्याहत्तर शहाण्णव वजा एक, मग तो शहाऐंशी अधिक एक शहाऐंशी वजा एक म्हणजेच सत्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी.
हं, हं. हो, हो.
हे मी पटकन सांगतो आणि लोकांना त्याचा अचंबा वाटतो.
मस्त एक दहा मिनिटाची झलक छान झाली. गमती जमती ऐकायला मिळा मिळाल्या छानपैकी.
याशिवाय माझ्या बरेच आणखी माझ्या काही हॉबी आहेत, त्या तुम्हाला मी नंतर केव्हा तरी सांगेन किंवा आता भेटूया.
अच्छा. येस. पुन्हा अशाच भेटत राहूया छानपैकी. हां, जरूर. छान वाटलं खूप.
हां, आणि मी इंग्रजी कविता पण करतो
बरं.
आणि मराठीत भक्तिकाव्य करतो.
ठीक आहे, मग आपण शेवट गणितावर एवढं झालं, शेवट साहित्याने म्हणा हरकत नाही.
भक्तीतातल्या हां
तुमचं एखादं काव्य सादर करा, इंग्रजी करा, मराठी करा.
हो, आणि इंग्रजी इंग्र मी इंग्रजी कविता माझी एक जी विद्यार्थ्यांना फार प्रेरणादायी अशी एक कविता मी सांगावं.
हां. चालेल, त्यांनी आपण शेवट करूया चपराचा.
होय.
सांगा.
Try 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 brother, success is not very farther.
okay. वा.
There is but Lord to guide, goal will then never hide.
हो हो वा.
Courage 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 brother, failure is a guiding pillar.
Okay, वा.
If you stumble, rise up again. Strive for success or efforts vain. Go, go, go ahead, brother. Never wait until good is better. Whatever you have is good, but don't be complacent or happy with that.
Yes. Okay, हां.
Go, go, go ahead, brother. Uh, uh, go, go, go ahead, brother. Never wait until good is better. Let your life be that of a bee, B double E,
okay, yes, हां, हो, yes. <chuckles> हां, Correct, perfect.
whose efforts yield honey thee.
खरं अगदी छान वाटलं.
अशी एक कविता आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी असं.
मनापासून आभार, आपण आलात आणि आमच्या एक दहा मिनिटं श्रोत्यांचं प्रबोधन केलं, मनोरंजन केलं, उद्बोधन काही म्हणा, अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you sir.